दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दर्यानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकॅथलॉन येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी त्यांना एक करोड रुपयाची खंडणी स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तेथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून आरोपितांनी बलेनो कारमध्ये बसून घोटी येथे निर्जन स्थळी घेऊन गेले व त्या ठिकाणी त्यांना दोन गोळ्या, बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून एक करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्याजवळील पंधरा लाख रुपये देऊन पंधरा लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली. याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे चाळीस कंसात दोन, तीनशे एक्कावन्न कंसात दोन, तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सत्तावीस दोन प्रमाणे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील गांभीर्य व गुन्ह्यात असलेले सराईत गुन्हेगार याची गांभीर्य पाहता माननीय पोलीस उप माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला मोक्का कायद्यान्वये कारवाई केली आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. त्यास तात्काळ अटक करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने सदर आरोपीची मागील पंधरा दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणावळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती माननीय D C P crime Shri Kiran Kumar Chavan sir व माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाचे अंमलदार असे लोणावळा, कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपिताची माहिती काढली असती त्याच्या वर्णनानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोव्हा ग्लान्झा गाडी वापरत असून तो औरंगाबाद येथून आला असले एवढीच माहिती मिळाली. त्यानुसार सदरची माहिती आम्ही पुन्हा मान्य D C P crime sir Shri Kiran Kumar Chavan sir यांना देऊ त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा आम्ही औरंगाबाद येथे मागील तीन दिवसापासून तेथे गुन्हे स्थानिक गुन्हेगार, स्थानिक लोक व ग्लान्झा गाडीची माहिती काढली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम नाशिक येथील इसम हा चाळीसगाव, मालेगाव व औरंगाबाद किंवा बुलढाणा अशा ठिकाणी राहत असून शक्यतो चाळीसगाव व मालेगाव, औरंगाबाद या ठिकाणी राहतो. त्यानुसार आम्ही चाळीसगाव, मालेगाव व संभाजीनगर येथे सापळा रचला असता आम्हाला दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजे सुमारास चाळीसगाव येथील मुख्य बाजारपेठ ठिकाणी आरोपी शा शाकीर नासीर पठाण हा त्याच्याकडील टोयोटा ग्लान्झा वाहन क्रमांक एम एच अकरा डी डी एकवीस झिरो एक सह मिळून आला. सदर वाहनाची जप्ती घेतली असता त्यामध्ये दोन मोबाईल व रोख स्वरूपात एकतीस हजार रुपये असा एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून आरोपी शाकीर नासीर पठाण यास आम्ही चाळीसगाव येथून नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे.